नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या पगारवाढ संदर्भात दोन महत्त्वपूर्ण निर्णय, शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या पगारवाढ संदर्भात दोन महत्त्वपूर्ण निर्णय शासनाकडून निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर निर्णयानुसार आता कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. चला तर पाहूया नेमकं काय दिलेले आहे शासन निर्णयात. आदिवासी विकास विभाग अंतर्गत बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे आणि त्या शासन निर्णयानुसार आता आदिवासी विकास विभागातील स्वयंसेवी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळेतील शिक्षण सेवकांच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतलेला आहे आणि या शासनाच्या निर्णयाच्या धर्तीवर आता सुधारित मानधनसुद्धा लागू करण्यासाठी मंजुरीही देण्यात आलेली आहे. शासन निर्णयानुसार प्राथमिक शिक्षण सेवकांना आता सोळा हजार रुपये तर मा माध्यमिक शिक्षण सेवकांना अठरा हजार रुपये, उच्च माध्यमिक शिक्षण सेवकांना आता वीस हजार रुपये इतके सुधारित मानधन देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे आणि सुधारित मानधन एक जानेवारी दोन हजार तेवीसपासून लागू करण्याचे निर्देशही शासन निर्णयात दिलेले आहे. तसेच प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेतील कार्यरत स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या मासिक मानधनमध्ये एक हजार रुपये इतकी वाढ करण्यात आलेली आहे. दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयानुसार शालेय शिक्षण विभागाअंतर्गत कार्यरत स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या सद्यस्थितीत असणाऱ्या दोन हजार पाचशे प्रति महिना या मानधनामध्ये वाढ करून शासनाच्या हिश्श्यामधील एक हजार रुपये प्रति महिना इतके वाढ करून आता तीन हजार पाचशे रुपये इतके मानधन अदा करण्यास शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे.